नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती अंतर्गत आरोग्य सेवक 50% या पदाकरिता अंतिम निवड यादी जिल्हा परिषद अकोला यांच्यामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जर तुम्ही या जिल्हा परिषदसाठी अप्लाय केलेलं असेल आरोग्य सेवक पुरुष 50% या पदाकरिता, तर तुम्हाला अंतिम निवड यादी चेक करायचं आहे. या अंतिम निवड यादीमध्ये तुमच्या नावाचा समावेश आहे का तुम्हाला चेक करायचं आहे. नव्याने समाविष्ट करण्यात आलेली 3 पदे अंशकालीन कर्मचारी यांचे आहेत. जे काही पॅरलल सामाजिक समांतर आरक्षण आहे त्या आरक्षणाच्या अधीन राहून ही अंतिम निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये पहा, उमेदवारांचे नाव आहेत, गुणवत्ता यादी क्रमांक, बैठक क्रमांक, उमेदवारांचे जे काही गुण मिळालेले आहे उमेदवारांना ते त्यांच्या नावाच्या समोर या ठिकाणी देण्यात आलेले आहे. तसेच महत्त्वपूर्ण टीप देखील असणार आहे. श्री अमोल मनोहर सूर्यवंशी यांना मूळ दस्तऐवज पडताळणीकरिता वारंवार संधी देऊनही मूळ शैक्षणिक दस्तऐवज पडताळणीकरिता गैरहजर. जिल्हा निवड समिती शिफारशीनुसार मूळ शैक्षणिक व इतर जे काही दस्तऐवज असतील अंतिम निवड यादी प्रसिद्ध करण्यात झाल्याच्या दिनांकापासून 15 दिवसाचे आत पडताळणी करण्याचे अधीन राहून निवड करण्यात येत आहे. तर पहा, जे उमेदवार या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी अबसेंट राहिलेले आहेत त्यांना परत एकदा संधी जी आहे ते देण्यात आलेली आहे. ही जी काही अंतिम निवड यादी आहे या अंतिम निवड यादीच्या प्रसिद्ध झालेल्या दिनांकापासून 15 दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. जर तुम्ही या ठिकाणी 15 दिवसाच्या आत तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घेतलं नाही तर विद्यार्थी मित्रांनो, तुमची निवड जी आहे ते या ठिकाणी रद्द केली जाऊ शकते असं या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. ठीक आहे, जर तुम्हाला या पदाकरिता रुजू व्हायचं नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी तुमची जी काही अडचण आहे किंवा तुम्ही एका पदापेक्षा किंवा दुसऱ्या पदावरती तुम्ही कार्यरत असाल किंवा रुजू असाल तरी त्या ठिकाणी लेखी अर्ज तुम्ही देऊन या पदाकरिता मी इच्छुक नाही किंवा दावेदार नाही असं देखील त्या ठिकाणी सांगू शकता. ठीक आहे, सो अशा पद्धतीने तुम्हाला चेक करायचं आहे. या व्हिडिओची काय या PDFची जी काही लिंक आहे आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला प्रोव्हाइड केली जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही ही PDF जे आहे ते डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि या लिस्टमध्ये तुमच्या नावाचा समावेश आहे का तुम्हाला चेक करायचं आहे. ओके, सो ही महत्त्वपूर्ण अपडेट आलेली होती. विद्यार्थी मित्रांनो, अकोला जिल्हा परिषद अंतर्गत इतरही जिल्हा परिषद अंतर्गत अपडेट येत आहेत. तुम्ही ज्या जिल्हा परिषदेसाठी अप्लाय केलेला असेल त्या जिल्हा परिषदेची अधिकृत वेबसाईट तुम्हाला चेक करायचं आहे. त्या वेबसाईटवरती तुम्हाला जी काही अपडेट आलेली आहे ते पाहता येईल. ठीक आहे, सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.